मी 10-12 कोटींमध्ये आमदार झालो असा दावा बीडच्या माजलगावचे आमदार प्रकाश सोळंकेंनी केलाय. सोबतच त्यांनी इतरांना 35 ते 45 कोटी रुपये खर्च आल्याचंही वक्तव्य केलंय. गेल्या निवडणुकीत एका उमेदवाराला 45 कोटी तर दुसऱ्याला 35 कोटी लागल्याचं सोळंके म्हणाले आणि त्यामुळे चर्चांना उधाण सुद्धा आलंय. सुशील सोळंकेंचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. माजलगावच्या तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाला शिवीगाळ करून दमदाटी करण्यात आली. त्याबरोबरच त्यानं आमदार प्रकाश सोळंकेंना फोन सुद्धा केलाय. मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल असूनही सुशील सोळंके हा मोकाटच आहे. सुरेश धस यांनी मुंडेंवरती केलेल्या आरोपांना अजय मुंडेंनी उत्तर दिलंय. सुरेश धस हे सनसनाटी पसरवण्यासाठी आरोप करतात, मात्र मुंडे कुटुंबात कोणतेही कलह नाहीत असं उत्तर अजय मुंडेंनी दिलंय. धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला असला तरी त्यांच्या अडचणी कमी झालेल्या नाहीयेत. मुंडेंच्या जगमित्र कार्यालयात खंडणीची बैठक झाल्याचं अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या जबाबात उघड झालंय. वाल्मिक कराडनं खंडणीसाठी अवादा कंपनीला 6 वेळा धमक्या दिल्याचं अधिकाऱ्यांनी जबाबात सांगितलंय. अवादा कंपनीकडून एकदा नाही तर 6 वेळा खंडणी मागण्यात आली असा दावा अंजली दमानी यांनी केलाय आणि म्हणूनच धनंजय मुंडेंना सहआरोपी करण्याची मागणी त्यांनी पुन्हा एकदा केली आहे. जगमित्र शुगर मिलवरून आणि एकदा सातपुडा बंगल्यावरून खंडणी मागितल्याचा दावा दमानी यांनी केलाय.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
रवींद्र धंगेकरांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर काँग्रेसनं जोरदार टीका केली आहे. रवींद्र धंगेकर पुण्यातील वाल्मिक कराड असल्याची तिखट टीका काँग्रेसचे पुणे शहराध्यक्ष अरविंद शिंदेंनी केली आहे. तर ससून, पब आणि ड्रग्ज हे आंदोलन धंगेकरांनी आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी केलं, त्यात काँग्रेसचा झेंडा नव्हता असा आरोप अरविंद शिंदेंनी केला आहे. पुण्यात रवींद्र धंगेकर यांच्या महायुतीतील शिवसेना प्रवेशावरून आता भाजपा नाराज आहे. कसबा विधानसभा मतदारसंघातील अनेक भाजप पदाधिकाऱ्यांनी त्याचा निषेधही केला. भाजपचे सरचिटणीस प्रमोद कोंडरे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सावधान, मुख्यमंत्र्यांचा आता मोबाईलवरून सर्व अधिकारी आणि योजनांवरती थेट वॉच असणार आहे. सुसज्ज सीएम डॅशबोर्डचं फडणवीसांच्या हस्ते उद्घाटन झालंय. तर सर्व योजनांची कामगिरी, जिल्हानिहाय प्रगती थेट मुख्यमंत्र्यांना आता पाहता येणार आहे.
8 वर्षांपासून पदोन्नती रखडलेल्या अधिकाऱ्यांना महसूल विभागानं मोठा दिलासा दिलाय... राज्यातील 125 उपजिल्हाधिकाऱ्यांना निवड श्रेणी पदावरती पदोन्नती दिली जाणार आहे... महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनीच तसे आदेश दिलेत... लवकरच 80 अतिरिक्त जिल्हाधिकारी पद निर्माण करण्याचा निर्णयही बावनकुळेंनी घेतलाय... गटई कामगारांना कायदेशीर वेडिंग लायसन्स देण्याची मागणी खासदार रवींद्र वायकरांनी लोकसभेत शून्य तासिका काळात केली आहे... गटई कामगारांना सन्मानाची वागणूक देण्याबरोबरच त्यांचे महानगरपालिकेकडून करण्यात येणारे शोषण थांबवण्यासाठीच वायकर ही मागणी करतायत.